टाळ वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सिद्धांत घुले. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पंढरपूर तसंच तुळशी वृंदावन आणि गजानन महाराजांचं मठ
आणि त्यात आपला रेल्वेचा प्रवास.
सकाळचं वातावरण बघून मी स्वतःला थांबू शकलो नाही. कोणता पण विचार न करता मी डायरेक्ट रेलच्या डोरपाशी आलो आणि ह्या सकाळच्या वातावरणाचा आनंद घेत मी विठुरायाकडे जात होतो. आणि ह्या प्रवासामधला माझा पहिला चाय. चंद्रभागा नदी ही भीमा नदीची उपनदी आहे. भीमाशंकर इथून ही नदी भीमा, भिवरा, इंद्रायणी, भामा, नीरा ह्यांना सोबत घेऊन पंढरपुरात दाखल होते. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भक्त येत असतात आणि आज मी त्यातला एक आहे. रिक्षा पकडून मला गजानन महाराजांच्या मठाकडे जायचं होतं, जे की इथून एक किलोमीटर अंतरावर आहे आणि रिक्षावाले इथून फक्त वीस रुपये तिकीट घेतात. गजानन महाराज भक्ती निवास येथे प्रवेश करताना तुम्हाला खूप मोठी कमान पाहायला भेटते आणि येथे लाखोनो श्रद्धाळू राहण्यासाठी येत असतात. कमानीच्या थोडं आतमध्ये आल्यावरती तुम्हाला एक बोर्ड बघायला भेटते, रूम इन्क्वायरी म्हणून. येथे आपल्याला प्रतीक्षा कक्षामध्ये थांबून रूम बुकिंग करावं लागतं. रूम बुकिंग झाल्यावरती आपल्याला एक चाबी दिली जाते आणि त्याच्यासोबत एक पावती. फ्रेश होऊन आम्ही लगेच विठुरायाचे दर्शन घ्यायला निघालो, जे की इथून पाचशे मीटर अंतरावर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागच्या साईडनं आपण विठुरायाच्या मंदिराकडे जातो. विठुरायाचे दर्शन घेण्याच्या अगोदर आपल्याला भक्त पुंडलिकाचे दर्शन घ्यावे लागते. चंद्रभागेचे महत्त्व सांगताना तुकोबाराय म्हणतात, अवघेच हे तीर्थ घडले एक वेळा, चंद्रभागा डोळा घेतलिया. पुंडलिक हे एक महान भक्त होते, ज्यांनी आपल्या आई वडिलाची खूप सेवा केली आणि पुंडलिकाच्या भक्तीमुळे पंढरपूर हे एक महत्वाचं धार्मिक स्थळ झालं. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे विठ्ठलाचे नाव पांडुरंग, पंढरीनाथ, हरिरंगा आणि नारायणा म्हणून घेतले जाते. महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा येथे विठ्ठलाला पूजले जाते. विठुरायाच्या दर्शनाच्या अगोदर नामदेव पायरी लागते आणि असं म्हणलं जातं, विठुरायाला जेवू घालणारे पहिले संत म्हणजे नामदेव महाराज. मंदिरात प्रवेश करण्याच्या पहिले तुमचे मोबाईल ह्या लॉकरमध्ये जमा करावे लागतील, अन्यथा तुमचे मोबाईल जप्त केले जातील. तीन तास रांगेमध्ये थांबून माझं दर्शन रात्रीच्या साडे दहा वाजता झालं. दर्शन झाल्यावरती आम्ही इथली फेमस झुणका भाकर खायला निघालो आणि ही माऊली गरम गरम भाकऱ्या बनवत होती. इथे भाकरी तीस रुपयाला भेटली जाते. जेवण झाल्यावरती आम्ही गजानन महाराजांच्या भक्तिनिवासाकडे निघालो. पूर्ण दिवस मी गजानन महाराज भक्तिनिवासची माहिती घेतली, ते तुम्हाला मी पार्ट टू मध्ये दाखवणार आहे. रेल्वे स्टेशनहून पाचशे मीटर अंतरावर असलेलं हे तुळशी वृंदावन, अनेक संतांची माहिती देणारे भित्तिचित्र पण इथं बघायला भेटतील. तुळशी वृंदावनमध्ये प्रवेश केलाच की आजूबाजूला सुगंध दरवळत राहतो. एम आय तळाव आणि हिरवी झाडं यामुळे इथलं वातावरण प्रसन्न वाटते. आणि इथे खूप प्रकारच्या तुळशी लावले गेलेल्या आहेत. आणि इथे पंचवीस फुटाची भव्य विठ्ठल प्रतिमा आहे. ह्या मूर्तीची भव्यता आणि सुंदरता एकदा तरी नक्कीच बघावी. पार्ट टू मध्ये मी तुम्हाला गजानन महाराज भक्ती निवास बद्दल माहिती देणार आहे. राहण्याचा खर्च, जेवण्याचा खर्च आणि खूप काही सांगणार. ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या.